सकाळच्या अकरा सव्वा अकराला सूर्य एवढा तापला होता, एवढा तळपत होता, त्यामुळं ना कडक असं ऊन पडलेलं होतं. तरीसुद्धा ग्राउंडवरती मुलांचं पीटीचं लेक्चर चालू होतं आणि मुलांकडं पाहिलं तर टोमॅटोसारखी लाल लाल पडलेली होती. Varadला स्कूलमधून घेऊन येताना सहज या झाडाकडं लक्ष गेलं आणि काय युनिक आयडिया लावलेली आहे ना, झाडामध्ये माठ टांगलेला आहे. आता ही येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी पानपोई केली आहे का ह्या दुकानदारांनी इथं त्यांच्या पिण्याची पाण्याची सोय केलेली आहे तेच कळालं नाही. मग आम्ही निघालो घरी जायला आणि रस्त्याच्या कडेला झाडं आहेत म्हणून Varadला सांगितलं झाडांच्या खालून सायकल चालव, म्हणजे तुझं उन्हापासून ना संरक्षण होईल. पण पुढं आल्याच्या नंतर सोसायटीत ही मुलं उन्हात तान्हात खेळताना दिसली, डोक्यामध्ये टोप्या नाही, काय नाही काय नाही, एवढी तळमळ होत होती. पण त्यांच्या घरच्यांनीच त्यांना खेळायला पाठवलं असेल तर काय करणार ना, जाऊ द्या चला. Varadची बॅग उचकून पाहिली घरी आल्यावर तर एवढी सगळी पुस्तकं होती. एवढ्या लहान वयात एवढी सगळी पुस्तकांचा अभ्यास लेकरांना करायला लागतोय. आपण तर बारावीला गेल्यावरती एवढे मोठे मोठे बुक होते आपल्याला, तोपर्यंत आपले खूप छोटे छोटे बुक होते. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.